धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री धनंजय पाटील यांना गुप्त माहिती मिळाली की एक व्यक्ती आतिक रफिक शेख हा बेकायदेशीररित्या विनापरवाना देशी बनावटी एक पिस्तूल जवळ बाळगून आर्वी गावाकडून मालेगावकडे जाणार असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक श्री धनंजय पाटील यांनी सदर माहिती वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय बंबाळे यांना माहिती दिल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली रात्र गस्तीचे पोलीस उपनिरीक्षक श्री कृष्णा पाटील, आर्वी दूरक्षेत्र येथे कर्तव्यार्थ असलेले पोलीस हवालदार चेतन कंखरे, सुमित ठाकरे, सुरेंद्र खांडेकर, कुणाल सिंगाणे, रवींद्र सोनोने, महेंद्रसिंग गिरासे, कांतीलाल सिरसाट यांच्या पथकाने मुंबई आग्रा नॅशनल हायवे क्रमांक तीनवर आर्वी गावाजवळ नाकाबंदी करीत असतानाच एक व्यक्ती दिसला. त्यास हटकले असता तो पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पोलीस पथकाने त्यास रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास पकडले असून त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव आतिक रफिक शेख, वय सत्तावीस, राहणार इंदिरानगर, नवगंजी पार्क, वैजापूर, जिल्हा संभाजीनगर असे सांगितले असून त्याच्या बॅगेची झडती घेतली असता त्यात पस्तीस हजार रुपये किमतीची एक गावठी बनावटी पिस्तूल आणि दोन हजार रुपये किमतीचे दोन काडतूस असा एकूण सदोतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे शस्त्र अधिनियमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक छाया पाटील हे करीत आहे.